नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला आज आपल्या खोड्याचा जो ऊस आहे त्या बगल्या फोडायच्या आहे. त्यासाठी आपण आता आपला सरीचा नांगर आहे हा तयार केलेला आहे. तर याचं काय केलं आपण, मधले जे दोन फाळ आहे ना ते काढून घेतलेले आहे आणि जे बाहेरचे दोन फाळ आहे ते ठेवलेले आहे, एक एक ठेवलेलं आहे दोन्ही साईडने. आणि हे जे जुगाड आपलं आहे एकदम स्वस्त जुगाड आहे. जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल की स्वस्त जुगाड आपण काय केलेलं आहे, तर या अशा पद्धतीने आपण हे स्वस्त जुगाड केलेलं आहे. तसं बगल्या फोडण्यासाठी आहे ना एक नांगर जे आहे ते स्पेशल बनवलेला असतो. पण आपण काय केलं, आपल्याकडे हा सरीचा नांगर आहेच ना, तर आपण याचा वापर करून बघणार आहे. आपण आता हे पहिल्यांदाच करतोय. तर एक नवीन गोल्या टाकलेल्या आहे आपण याला, म्हणजे काय होईल, थोडासा रान आंबट ओलं राहतं ना, तर गोल्या कमी असेल तर मध्ये घुसत नाही व्यवस्थित. तर त्यासाठी आता नवीन गोल्या टाकल्या आणि पाहूया आता आपल्या बगल्या कशा फुटताय. आता आपले 4.5 फूट सरी आहे आणि हे जे आपण नांगर ॲडजस्ट केलेला आहे हा 3 फुटावर लावलेला आहे. आता जे दोन्ही याचं जे माप आहे ना नांगराचं, हे 3 फूट ठेवलेलं आहे. म्हणजे काय होईल, मधली माती ही जास्त काढेल आणि सरी मोकळी होईल एकदम. तर चला आता पाहूया कशा पद्धतीनं आपली सरी पडती. हे बघा इकडं मस्त आपण अगोदर पण आपण पाहिला होता याच्यामध्ये, त्यावेळेस पाणी लावलं होतं. आता पाणी भरून झाले, पाणी भरल्यानंतर मग वाळून दिलं आणि म्हणजे थोडंसं बटवल्लंच रान ठेवलं, म्हणजे सरी चांगली पडते. आता हे बघा असं बगल्या फोडायचं काम चालू आहे. 3 फूटचा अंतर घेतल्यामुळे ना पूर्ण जे खोड आहे खोडापर्यंत आपला ट्रॅक्टर चालू आहे, म्हणजे नांगर चालू आहे, तर पूर्ण माती आपली निघते व्यवस्थित. हे बघा एकदम व्यवस्थित माती निघते आणि ट्रॅक्टर पण एकदम मोकळा चालतो. आता मोठा ट्रॅक्टर आहे, स्वराज 744 आहे. तर याच्यामुळे आपला काय फायदा झाला आहे माहिती आहे का मित्रांनो, त्याच्यात आपला खर्च कमी झाला. आता साधारण 1500-1600 रुपये बगल्या फोडायला घेत आहे एकरी ट्रॅक्टर जे येतात आपल्याकडं. तर आता आपलं किती काम होणार आहे, फक्त काय डिझेल जाणार आहे आपल्या ट्रॅक्टरला तेवढंच, म्हणजे 500-600 रुपयाच्या डिझेलमध्ये आपल्या 2 एकराची सरी फोडून म्हणजे बगल्या फोडून होतील आणि आपला खर्चही वाचणार आहे त्याच्यामध्ये. आणि चांगल्या पद्धतीनं आपली सरी फुटली जाते याच्यामध्ये. हे बघा तुम्हाला दिसते समोरच.
एकदम मस्त निघाली एकदम. तर आमचं थोडेसे रान आहेत ना, तर चिकट आहे असं, माती मोकळी राहत नाही, त्यामुळे थोडेसे ढेकळं तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतंय. रान जर चांगलं असेल ना तर एकदम मऊ निघले असती, एकदम सारखी दिसली असते. पण मग ठीक आहे, त्या हिशोबाने चांगली निघते. अशा पद्धतीने तुम्ही पण कमी खर्चात बगल्या फोडायला आहे ना, तुमचा घरचा ट्रॅक्टर असेल तर सरी यंत्राच्या साहाय्याने तुम्ही फोडू शकता. आता काय केलं, 8-10 दिवस आपलं रान पूर्ण वाळून दिलं आहे, नंतर मग लावले पाणी. आता हे बघा मस्त असं पाणी लावलेलं आहे. आता काय केलं, 42 सऱ्या आहे ना, 42 सऱ्यांमध्ये आता पूर्ण नाही लावलं, आता 20 कॉक चालू केलेले आहे आणि राहिलेले 22 कॉक आहे ते नंतर लावणार आहे आपण. कारण आता काय आहे, बगल्या फोडल्यामुळे ना ढेकळं भरपूर आहे वावरामध्ये, तर पाणी लोटत नाही, त्यामुळे थोडासा दाब पाहिजे. तर पहिलं पाण्याला आपण आता 20च कॉक लावून भरणार आहे, म्हणजे निम्मा निम्मा भरणार आहे दोन टप्प्यामध्ये. दुसऱ्या वेळेस मग डायरेक्ट 42 कॉक चालणार आहे वन टाईम, मग त्याला काय अडचण नाही येत नंतर. मग काय होतं, सरी पण पूर्ण मोकळी होती, तर मग भरायला काही अडचण नाही येत. मग मस्त असं आपलं रान तयार झालेलं आहे. ते सरीला जास्त पाणी चालू आहे. ही भरली जवळपास पूर्ण झाले, बाकीचे अजून झालं नाही, कारण हिला काय झालं इकडं निबर आहे थोडंसं ना, तिचं पाणी लवकर आलं इकडं, पूर्ण भरले. बगल्या फोडून झाल्यावर कमीत कमी ना 8-10 दिवस रान वाळून द्यायचं, म्हणजे मग काय होतं, थोडंसं वापसा आलं ना रान, पाणी भरलं की मस्त तयार होतो, मग फुटवा चांगला होतो. आता फुटवा तसा चांगला आहे आपला खोडव्याचा, कारण ऊस पण लागण जी होती एकदम व्यवस्थित होती, त्याच्यामुळं आता खोडव्याचा पण फुटवा चांगला झालेला आहे. अजून काही फुटवा होतोय, आता बगल्या फोडल्यावर पण बराचसा फुटवा अजून वाढेल त्याचा. ते असं पद्धतीने आपण बघा रान नीट केलेलं आहे. आता पूर्ण लाईन इकडचं पण पसरून दिलं आहे. आता फक्त काम काय राहिलं आपलं, आता माल टाकायचा आणि पाणी भरायचं, बाकी काही काम नाही आता वर्षभर ऊसाला. आणि ऊस खरंच परवडतो मित्रांनो, खर्च कमी राहतो आणि कष्ट पण कमी राहते, लय कष्ट करायचे काम नाही पडत. एकदा पाणी लावून दिलं, माल टाकून दिला, मस्त असं ऊस येऊन जातो आपला. तर चला आता तुमचं बगल्या वगैरे फोडून झालेलं आहे ऊसाच्या. तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण बघा, हे तुमच्या लक्षात येईल की स्वस्त आणि सुंदर जुगाड कसा करायचा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.